डायनामिक कोचिंग क्लासेसच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. डायनामिक कोचिंग क्लासेसचे 25 विद्यार्थी 80%पेक्षा जास्त गुण घेऊन पास, तर 40पेक्षा जास्त विद्यार्थी 75%पेक्षा अधिक गुण घेऊन पास. शहरातील जुना जालना येथील युसुफ कॉलनी परिसरातील डायनामिक कोचिंग क्लासेसने यावर्षी सुद्धा आपल्या यशाची परंपरा कायम ठेवली असून डायनामिकच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केल्याबद्दल इयत्ता 10वी व 12वीच्या गुणवंत टॉपर विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाजसेवक आयुब खान हे होते, तर प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट फेरोज बागवान, आम आदमी पार्टी, सोहेल खान, अता मोहम्मद बक्षी यांची उपस्थिती होती. यावर्षी मदिहा बागवान ही विद्यार्थिनी डायनामिक कोचिंग क्लासेसमधून 93% गुण घेत प्रथम आली असून जालना जिल्ह्यातून उर्दू सेमी माध्यमातून द्वितीय आली आहे. जोहा अन्सारी आणि नगमा शेख या विद्यार्थिनींनी अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावला आहे. तसेच रझिया खान, अलमाज खान, अनम फातिमा, उम्मे एमन, मंतशा तुबा या विद्यार्थिनींनी 85%पेक्षा जास्त गुण प्राप्त केले आहेत. जवळपास 25 विद्यार्थी हे 80%पेक्षा जास्त गुण घेऊन पास झाले आहेत. तसेच 40पेक्षा जास्त विद्यार्थी 75%पेक्षा अधिक गुण घेऊन पास झाले आहेत. तसेच इयत्ता 12वी सायन्समधून सय्यद अलीना नूर अहमद या विद्यार्थिनीने 78% गुण घेऊन क्लासमधून प्रथम क्रमांकाने पास झाली असून शेख उमेर आणि मोहम्मद मुझक्कीर यांनी द्वितीय क्रमांक व तृतीय क्रमांक पटकावला आहे. डायनामिक कोचिंग क्लासेसच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ व ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी डायनामिक क्लासेसचे संचालक जावेद सरांनी विद्यार्थ्यांना पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच सर्व पालकांचे डायनामिक कोचिंग क्लासेसवर सतत ठेवलेल्या विश्वासाबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष आयुब खान यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की आपली परिस्थिती कशी का असेना, आपल्याकडे पैसा कमी आहे किंवा अनेक समस्या आहेत, या बाबी महत्त्वाच्या ठरत नसून विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाची जिद्द, मेहनत आणि आईवडिलांप्रती आदरभाव या गोष्टी आपणास यशाच्या शिखरावर नेऊन सोडतात. स्वतःचा मार्ग स्वतः तयार करावा लागेल तर नक्कीच यश प्राप्त होईल, असे ते म्हणाले. ॲडव्होकेट फेरोज बागवान म्हणाले की विद्यार्थ्यांनी आजकाल फक्त मेडिकल फील्डमध्ये जाण्याचा चंग बांधला असून दुसऱ्याही काही फॅकल्टी आहेत ज्यामध्ये आपले करिअर चांगले घडू शकते, असे म्हणत त्यांनी लॉमध्ये वकिली क्षेत्रात चांगले काम करून न्यायालयीन क्षेत्रामध्ये आपले करिअर घडू शकतात असं म्हटलं. प्राध्यापक सोहेल खान आणि निवृत्त शिक्षक अता मोहम्मद बक्षी यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. डायनामिक कोचिंग क्लासेसचे संचालक जावेद सरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की जे विद्यार्थी टॉपर नाही आले किंवा ज्यांना कमी मार्क मिळाले त्या विद्यार्थ्यांनी नाराज होऊ नये किंवा कमी मार्क्स मिळाले म्हणून स्वतः दुःख करून घेऊ नये. 10वीनंतर 11वी, 12वी आणि त्यापुढे सुद्धा आपल्यासाठी शिक्षणाचा मार्ग मोकळा असून पुन्हा जिद्दीने, मेहनतीने आणि कष्टाने आपणही टॉपर होऊ शकता, म्हणून सतत प्रयत्न करत राहणे.
गरजेचे असले ते म्हणाले. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचलन अता मोहम्मद बक्षी सर यांनी केले, तर शेवटी डायनामिक कोचिंग क्लासेसचे संचालक जावेद सरांनी सर्वांचे आभार मानले.
तो बहरहाल मुझे ये बताना है कि तुम अगर रेस्पेक्ट अगर किसी को देंगे तो यकीनन आपको रेस्पेक्ट मिलेगा. और अगर आप ये कहेंगे कि मैं कलेक्टर बन गया, अब मुझे सबने रेस्पेक्ट देना, it is not possible. तुमको मालूम होना चाहिए कि दुनिया के अंदर कितनी अजीम शख्सियतें गुजरी हैं. उन्होंने बड़ी मशक्कत और तकालीफ बर्दाश्त करने के बाद ही कामयाबी का जो है सेहरा उनके सर पे रखा है. कोशिशें जहद करना चाहिए, अनथक मेहनत करना चाहिए. अंसार की मिसाल बार बार इसलिए दी जाती है, मैं भी उससे मुतासिर नहीं होता था, लेकिन हमारे नागरे साहब आईपीएस, जो सीनियर आईपीएस है, उन्होंने एक प्रोग्राम के अंदर सबसे पहला उसको एक सवाल किया कि तेरा मजहब क्या है. हालांकि नागरे साहब का पूछना क्या था कि वो ये बोलेगा कि मेरा मजहब या मेरा जो है मसलक सुन्नी, अहले हदीस या जमात इस्लामी या कोई दूसरा होगा, लेकिन उसने जवाब दिया, "I am Indian Muslim." ऐसा जवाब देकर के उसने नागरे साहब को लाजवाब कर दिया. तो देखिए, बच्चा अंसार जो है हिंदुस्तान की तारीख के अंदर सबसे कम उम्र के अंदर आईएएस बना और इंशाअल्लाह मेरी दुआ है कि हिंदुस्तान की पार्लियामेंट के अंदर वो सबसे कम जो है उम्र का जो है सेक्रेटरी बनेगा. और इंशाअल्लाह मैं आपसे भी गुजारिश करूंगा, अल्लाह ताला आपने जो कामयाबी हासिल की है वो ऐसी कामयाबी रहे कि एक ज़माने तक जालना के लोगों ने याद करना कि ये बच्चियां वाकई में जो है बड़ी मेहनती है और इन्होंने अपनी मेहनत की बुनियाद पर तरक्की की है. और जावेद सर ने जो रहनुमाई की है उसका सेहरा जो है सिर्फ आपके माँ बाप के हद तक नहीं रहेगा, बल्कि माँ बाप, खानदान, माशरा और उसके बाद जिला, स्टेट और पूरे मुल्क के अंदर आपका नाम होगा. और इसी वजह से कहते हैं कि एक बच्चा अगर कामयाबी हासिल करता है तो पूरा माशरा उससे जो है सरफराज होता है.
कि अपने को कामयाब अपने खुद के लिए नहीं होना है, अपने को कामयाब अपने माँ बाप के लिए होना है. अपने को अपनी ज़िंदगी कुर्बानी जो है अपने माँ बाप के लिए देनी है, अपने माँ बाप की इज्जत बढ़ाने के लिए अपने को जीना है और अपने माँ बाप की लोग तारीफ करें कि क्या आपका बच्चा है या क्या आपकी बच्ची है, ऐसा अपने को बच्चा या बच्ची बनना है. ये बात मैं हमेशा अपने बच्चों को बताता. पढ़ाने के साथ साथ, क्लास चलाने के साथ साथ बच्चों को ये सब चीज़ें सिखाने का भी हम काम करते.